अकोले शहरातील धर्मवीर जितेंद्र गुजर गुजरी मार्केटमध्ये आज सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास विजेची तार अचानक तुटल्याने मोठा गोंधळ उडाला. एक सफाई कामगार त्या ठिकाणी काम करत होती. तिच्या वेळीच ही बाब लक्षात आल्याने प्रसंगावधान राखून बाजूला पळाली, म्हणून ती बचावली. ही घटना जर थोडी उशिराने अगर तिची वेळ चुकली असती तर मोठा अनर्थ झाला असता, कारण इथे नेहमी गर्दी असते. या विजेच्या तारा नेहमी तुटत असतात. याबाबत वारंवार वीज वितरण कंपनीला व अधिकाऱ्यांना कळवून लेखी तक्रार देऊनही दखल घेतली जात नसल्याबाबत नागरिकांनी खेद व्यक्त केला आहे. यापूर्वी अशा घटना घडल्या असून वीज वितरण प्रशासन व संबंधित ठेकेदार दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सांगून देखील याकडे गांभीर्याने पाहिले जात नाही. एखादी जीवितहानी झाल्यावर या तारा बदलणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आज दिनांसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
येत होते साडेसहाच्या दरम्यान आहे ना, तिथं पहिल्यांदा वायर तुटली, तिथून पुढे या साईडला तुटली, म्हणजे तीन ठिकाणी तिथं पोलवर बी जाळ झाला आणि तिथून तुटत तुटत वायर इथपर्यंत आली आणि इथं पूर्ण लाल झाली.
हां, गुजरी मार्केट. हां, ही कुठं आणि म्हणजे तुम्ही काय करता इथं?
मी झाडायचं काम करते, मी तिकडनं येत होते सकाळी माझ्या ड्युटीवर, त्यावेळेस झालं.
हां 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 किती वाजता घडलं सकाळी?
सकाळी साडेसहाच्या दरम्यान घडलं, साडेसहा वाजले होते.
साडेसहा. हा, म्हणजे मग ते जर
अंगावर पडता पडताच वाचली खरी, म्हणजे तीन वेळेस.
हा मग ती जर समजा उशिरा तुटली असती तर इथं किती गर्दी असती?
गर्दी भरपूर असते.
मग कशासाठी राहते गर्दी?
ग- माझी मार्केट आहे, मग फुल गर्दी असते सकाळच्या पारी, भाजीवाले फुलावाले.
भाजी मार्केट. हां हं. साडेसहा वाजता गुजरी मार्केट या ठिकाणी इलेक्ट्रिकची तार ही खाली पडली. ती तार पडली असता प्रचंड प्रमाणात लाल झालेली होती. येथील नगरपंचायतची सफाई कर्मचारी इथं झाडलोट करण्यासाठी सकाळी येत असती, तिच्या अंगावर पडता पडता ती वाचली. या अगोदर असे तीन ते चार वेळेस या गल्लीत, कासार गल्ली, गुजरी मार्केट, शिवाजी रोड या परिसरात तारा तुटलेल्या असून ह्या तारा साधारण तीस वर्षापूर्वीच्या असून ह्या पूर्ण जीर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे ह्या कोणत्याही क्षणी या तारा तुटून कोणाच्याही अंगावर पडण्याची आणि मोठा अपघात होण्याची शक्यता असून या संदर्भात मी एक वर्षापासून महावितरण कंपनी एम एस सी बीकडं पाठपुरावा करत असून त्यांनी अद्याप कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. या इथले सन्माननीय बागुल साहेब यांनी ठेकेदार जो आहे भोत, याला अभिजित भोत याला वारंवार फोन करून ह्या इथलं काम करण्यासाठी फोन केलेले असून त्यांनी अद्याप हे काम झालेलं नाही. या संदर्भात माननीय आमदार किरणजी लहामटे साहेब यांनी सुद्धा स्वतः संगमनेरचे कार्यकारी अभियंता व बागुल साहेब यांना प्रत्यक्ष फोन करून या सगळ्या घटनेची दखल घ्यावी म्हणून तातडीने फोन करून व पत्र देऊन पाठपुरावा केला. अद्याप महावितरण याबाबत कोणत्याही प्रकारचं गांभीर्य लक्षात घेत नाही. कदाचित इथं मोठा अपघात घडून कुणी नागरिक मयत झाल्यानंतरच यांना काम करायचं आहे काय असं वाटायला लागलेलं आहे.